हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्त आणि चमचमीत असा एक पदार्थ पाहणार आहोत. जेव्हा घरी भाजीसाठी काहीच नसतं तेव्हा काय बनवायचा हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. तर घरी अवेलेबल असणाऱ्या बेसन पिठापासून मस्त आणि चमचमीत अशी ही जी थापीव वडी किंवा बेसन पिठाच्या वड्या किंवा झुणक्याच्या वड्या असंही तुम्ही या पदार्थाला म्हणू शकता. तर हा मस्त आणि एकदम टेम्पटिंग असा दिसणारा पदार्थ कसा बनवायचा हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाटवडी किंवा थापीव वडी बनवण्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला. पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये चिमूटभर जिरे ॲड करायचे. जिरे व्यवस्थित फुलले की लसूण, कोथिंबीर आणि आलं यांची पेस्ट यामध्ये ॲड करायची. मिर जर तुम्हाला मिरची हवी असेल तर तुम्ही यामध्ये मिरचीही ॲड करू शकता. सर्व पदार्थांचा ओलावा कमी झाला की यामध्ये मी चिमूटभर हिंग ॲड करते. त्यानंतर धनेपूड आणि थोडंफार गरम मसाला मी ॲड केला आहे. यामध्ये मी लाल तिखट ॲड करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मिरची आणि हळदीचा वापर करून ही ज्या पाटवड्या आहेत किंवा या ज्या वड्या आहेत त्या तुम्ही पिवळ्या कलरच्याही बनवू शकता. यामध्ये मी कोल्हापुरी लाल तिखट ॲड केलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त कितीही करू शकता. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये असणारा थोडाफार ओलावा किंवा त्यांचा जो फ्लेवर आहे तो तेलामध्ये व्यवस्थित उतरण्यासाठी सर्व जे मसाले आहेत ते छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. या इथे तिखट तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. त्यानंतर यामध्ये मी एक कप पाणी ॲड केलं आहे. आता यामध्ये पाणी आणि पिठाचं जे प्रमाण आहे ते समप्रमाणामध्ये आपल्याला या इथे वापरायचं आहे. तिखटाच्या जर गाठी किंवा गुटळ्या असतील तर अशा पद्धतीने आपल्याला या स्टेजला व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण महाराष्ट्रीयन पद्धतीचं पिठलं किंवा झुणका बनवतो त्याच पद्धतीचा या इथे आपल्याला झुणका बनवून घ्यायचा आहे. फक्त प्लेटमध्ये थापून त्याच्या आपण थापी वड्या किंवा पाटवड्या किंवा झुणक्याच्या वड्या बनवणार आहोत. प्रत्येक भागामध्ये या पदार्थाला वेगळं असं नाव आहे. त्यानंतर पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली की त्यामध्ये मी मीठ ॲड करते. पाण्याला छान अशी उकळी आली की मी जेवढं पाणी वापरलं आहे सम त्याच प्र प्रमाणामध्ये या इथे मी पीठ घेतलं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला लो टू मीडियम ठेवून आपल्याला हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठामध्ये गाठी किंवा गुठळ्या बनणार नाहीत. मी हँड विस्करच्या साहाय्याने हे जे पीठ आहे ते एका हाताने ओतून दुसऱ्या हाताने असं व्यवस्थित मिक्स करत आहे. विस्करचा वापर केल्याने गुठळ्या बनत नाहीत आणि हा जो झुणका आहे किंवा आपला थापी वड्याचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं मुलायम बनतं.
कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या यामध्ये होत नाहीत. त्यानंतर थोडंफार दोन ते तीन चमचे आपल्याला यामध्ये तेल ॲड करायचं आहे. तेलामध्ये थोडंफार तेलकटपणा येतो आणि छान अशी चमक आपल्या ह्या ज्या वड्या आहेत त्यांना येते. परत असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे बेसन आहे ते छान शिजेल आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ओलावा किंवा कच्चापणा राहणार नाही. या इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण हे जे बेसन आहे ते छान शिजलं गेलं आहे आणि एक छान अशी चमक आपल्या या वड्यांच्या बॅटरला आली आहे. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व मिश्रण. त्यानंतर मी वरतून थोडीफार कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि वाफ वाफ देण्यासाठी थोडंफार आपल्याला एक ते दोन मिनटं ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एका प्लेटला तेल लावून ग्रीस करून घेतलं आहे. आपले जे मिश्रण आहे ते गरम आहे तोपर्यंतच आपल्याला प्लेटमध्ये सेट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे जे मिश्रण जेव्हा खूप गरम असेल तेव्हा आपण चमचा किंवा स्पॅच्युलाच्या सहाय्याने अशा पद्धतीने गरम आहे तोपर्यंत सेट करून घ्यायचं आहे. मी गरम आहे तोपर्यंतच हे जे मिश्रण आहे ते सेट करून घेते. जेव्हा हे मिश्रण पूर्णपणे थंड होईल त्या तेव्हा ते सुट्टं होईल किंवा यामध्ये गाठी किंवा घट्टपणा येईल त्यावेळी ते असं सेट होणार नाही, म्हणून जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे छान सेट करून घ्यायचं आहे. ज्यानंतर हे मिश्रण थोडंफार कोमटसर होईल तेव्हा हाताचा वापर करून आपल्याला हे छान असं सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, आणि त्याची जी लेयर आहे ती समप्रमाणामध्ये करून घ्यायची आहे. थोडीफार उंच किंवा खाली म्हणजे चढ उतार अशा पद्धतीने आपल्याला हा जो लेयर आहे तो करून घ्यायचा नाही. एक समान लेयर आपल्याला या इथे बनवून घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये मिश्रण छान असं पसरून झालं की यामध्ये परत एकदा आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर याच ठिकाणी टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही आवडत तर नाही टाकू शकत. जर तुम्हाला या ज्या वड्या आहेत त्या प्रवासामध्ये वगैरे न्यायच्या असतील तर इथे पाण्याच्या ऐवजी तुम्ही दुधाचा वापर करू शकता आणि तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्यांचा वापर करून पिवळ्या अशा ज्या या वड्या आहेत त्या बनवू शकता. प्रत्येकाच्या आवडीनुसार किंवा प्रदेशानुसार टेस्ट चेंज होते. कोणी मिरची टाकून ह्या वड्या आहेत त्या बनवतं तर कोणी लाल तिखट ॲड करून ह्या ज्या मिरच्या आहेत त्या बनवतात. मी अशा पद्धतीने चाकूचा वापर डायमंड शेपमध्ये या ज्या वड्या आहेत त्या कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ज्या वड्या आहेत त्या हव्या त्या साईजमध्ये कट करू शकता. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, असं काही नाही. आपलं जे बॅटर आहे ते स्मूथ आहे, ते इझिली कधीही कट होऊ शकतं आणि इझिली डिमोल्डही होऊ शकतं. मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता किती इझिली या ज्या वड्या आहेत त्या न तुटता निघत आहेत. जेव्हा आपलं मिश्रण व्यवस्थित असं शिजतं तेव्हा हे इझिली निघतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.